गेल्या काही दिवसात राज्यभरात बरसणाऱ्या पावसानं उसंत घेतली, पण विदर्भात मात्र पावसाचा जोर कायम आहे. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यात पावसानं कसं धुमशान मांडलंय पाहूया.
कोकण, पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाडा आणि इतर अनेक भागात कोसळणाऱ्या पावसानं काहीशी उसंत घेतली, पण विदर्भात मात्र सध्या पाऊस जोरदार कोसळतोय. भंडारा जिल्ह्याला हवामान विभागानं 2 दिवसांसाठी orange alert दिलाय. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे शाळांना मंगळवार आणि बुधवार सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पूरस्थितीमुळे जिल्ह्यातील अनेक मार्ग पाण्याखाली गेलेत.
गावांचा यामुळे संपर्क तुटला. साधारणतः 35 पेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटला आणि याचीच परिणिती वैनगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आणि gosekhurd धरणामध्येही जलसाठा मोठ्या प्रमाणात वाढल्याने तेथील 33 दरवाजे उघडण्यात आले. त्यामधून जवळपास 4.5 लाख पेक्षा अधिक क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात आला. तर दुसरीकडे अनेक सखल भागांमध्ये पावसाचं पाणी साचलं, तर आता पूर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याकरिता किंवा पूर परिस्थितीवर लक्ष केंद्रित करण्याकरिता भंडारा जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आहे.
nagpur आत सलग दुसऱ्या दिवशी पावसाचा जोर दिसून आला. जून महिन्यात nagpur आणि विदर्भाकडे पाठ फिरवणारा पाऊस जुलैमध्ये मात्र जोरदार बरसतोय. gondia तही मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. जिल्ह्यातलं पुजारी टोला धरण ओव्हरफ्लो झाल्यानं धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. विसर्ग सुरू झाल्यानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
gondia जिल्ह्यातील जे अनेक रस्ते आहेत ते पाण्याखाली आल्याने वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले होते आणि gondia जिल्हाधिकाऱ्यांनी खबरदारीचा इशारा म्हणून gondia जिल्ह्यातील सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर केलेली होती. आज सायंकाळ झाली असली तरी पावसाचा जोर अद्यापही कायम आहे. अनेक नदी नाले जे आहेत ते दुथडी भरून वाहू लागले आहेत. gondia जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीच्या पाणीपत्रात देखील प्रचंड वाढ झाली असून वैनगंगा नदीचे जे dhapewada barrage आहे तेथील संपूर्ण दरवाजे सुरू असून त्याच्यामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
तिकडे gadchiroli मध्येही मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. जिल्ह्याच्या उत्तर भागातील कुरखेडा, देसाईगंज, कोरची, धानोरा आणि आरमोरी या पाचही तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली. पुरामुळे जिल्ह्यातील अनेक मार्ग बंद झाले होते. wardha तही पावसाच्या आगमनानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जिल्ह्यातल्या पाणीसाठ्यांमध्येही वाढ झाली आहे. दुसरीकडे yavatmalमध्ये काल मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या पावसानं नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. Bureau report, ABP Majha.